नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत घरच्या साहित्यामध्ये तयार होणारी पण टेस्टी अशी साधी सोपी अंडा करी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथं 8 अंडी उकडून सोलून घेतलेली आहेत. त्यानंतर आता आपल्याला अंड्यांना चिरा देऊन घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला अंड्यांना चिरा द्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही आडव्यासुद्धा चिरा देऊ शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला चिरा द्यायच्या आहेत. आता याच पद्धतीने मी सर्व अंड्यांना चिरा देऊन घेणार आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवायची. त्यामध्ये फक्त अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आणि तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये उकडलेली अंडी टाकून घ्यायची आणि मीडियम गॅसवरती आपल्याला अंडी परतून घ्यायची आहेत. त्याचा कलर थोडासा चेंज झाला की त्यावरती टाकायचं आहे आपल्याला चिमूटभर हळद आणि अगदी चिमूटभर बेडगी मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकायचं. यामुळे कलरसुद्धा छान येतो आणि चवीलासुद्धा अंडी छान लागतात. तर आता आपल्याला हळद, मीठ आणि बेडगी मिरची पावडर टाकून अंडी परत एकदा थोडंसं परतून घ्यायची आहेत. तर हे बघा, अगदी व्यवस्थित अशी अंडी परतून झालेली आहेत. रंगसुद्धा बघू शकता तुम्ही, अगदी मस्त आलाय. तर आता अंडी मी सर्व काढून घेतलेली आहेत आणि त्याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं छान तडतडली की त्यामध्ये टाकायचे आहेत थोडेसे खडे मसाले. तर मी इथं 3 लवंग, 4-5 काळी मिरी, एक छोटा दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र आणि एक वेलची टाकली आहे. तर हे खडे मसाले फक्त आपल्याला अर्धा मिनिट तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे कांदा. तर मी इथं 2 मोठ्या आकाराची कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथं कांद्याचा सुद्धा रंग चेंज झाला आहे, बघू शकता तुम्ही. कांदा व्यवस्थित असा परतून झालेला आहे. आता कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला लसूण, आलं आणि कोथिंबीर ठेचून घेतलेली आहे मी खलबत्त्यामध्ये. तर 7-8 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेली आहे. लसूणसुद्धा छान लाल होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. तर लसूणसुद्धा परतून झाला आहे. आता यामध्ये टाकूया टोमॅटो प्युरी. तर मी इथं 1.5 टोमॅटो प्युरीची म्हणजे 1.5 टोमॅटो मी कट करून त्याची प्युरी करून घेतली आहे. टोमॅटो जास्त मोठे नव्हते, मीडियम साईजचे होते. तर टोमॅटोची प्युरी टाकूनसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर टोमॅटो प्युरी मी इथं परतून घेतली आहे, बघू शकता तुम्ही. आता टोमॅटो प्युरी परतून झाल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला खोबरं. तर मी इथं अर्धी वाटी खोबरं वाटून घेतलेलं आहे, मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. म्हणजे खोबऱ्याचे काप करून छान तेल टाकून खोबरं भाजून घेतलेलं होतं आणि नंतर मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता खोबरं आपल्याला फक्त यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, कारण सुरुवातीला आपण खोबरं तेलामध्ये छान व्यवस्थित भाजून घेतलेलंच आहे. आता यामध्ये टाकूया 1 चमचा काळं तिखट म्हणजेच काळा मसाला, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा हळद, 2 चमचे गरम मसाला, अर्धा चमचा धनिया पावडर आणि 1 चमचा मी इथं चिकन मसाला टाकलेला आहे आणि सोबतच अर्धा चमचा कसुरी मेथी टाकली आहे. तुमच्याकडे जर काळं तिखट नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला टाकायचा, त्याने सुद्धा भाजी अगदी छान चवदार होते. आता सर्व मसाले व्यवस्थित असे तेलामध्ये मी परतून घेतलेले आहेत. आता परतून झाल्यानंतर यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर पाणी गरम टाकायचं, गार टाकायचं नाही. तर मी इथं जवळपास 1.5 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला ग्रेव्हीला छान थिकनेस येण्यासाठी यामध्ये आपण एक ट्रिक वापरणार आहोत. तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल, पण मी माझ्या पद्धतीने सांगते. तर मी इथं जे फुटाणे डाळ असते ते मिक्सरला बारीक करून घेतली आहे आणि 2 चमचे मी त्याची पूड घेतली आहे बारीक वाटून. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याची अशी पेस्ट तयार करायची. यामुळं काय होतं, भाजीला छान दाटसरपणा येतो आणि चवसुद्धा खूप छान येते. तर हे बघा, आता याची छान पेस्ट तयार करून आपल्याला त्या करीमध्ये टाकायची आहे, म्हणजे ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायची आहे. यामुळं भाजी लगेचच छान दाटसर होते आणि चवीलासुद्धा अगदी छान लागते. तर मी इथं ती पेस्ट टाकून व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे करीमध्ये. चवीनुसार मीठ टाकायचं आणि परत एकदा व्यवस्थित अशी ग्रेव्ही आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता ही ग्रेव्ही आपल्याला 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायची आहे. शिजल्यानंतर ग्रेव्ही अजून थोडीशी दाटसर होते. आता आपल्याला यावरती झाकण लावायचं आहे आणि मंद आचेवरती 2 मिनिट ही ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे. तर 2 मिनिट झालेले आहेत, झाकण काढून घेतलं आहे. आता यामध्ये आपण फ्राय केलेली अंडी टाकून घेऊया. अगदी साधी सोपी पद्धत आहे, घरच्या साहित्यामध्ये ही अंडाकरी तयार होते आणि छान दाटसर बनते, चवीला तेवढीच टेस्टी लागते. तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल, ट्राय करून बघा. बघा, हे बघा, अशा पद्धतीने याची कन्सिस्टन्सी झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
आता आपल्याला यावरती झाकण लावायचं आहे आणि परत एकदा 2 मिनिट शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे अंड्यांमध्ये सुद्धा छान त्या ग्रेव्हीची चव येईल. तर 2 मिनिट मी परत झाकण लावून मंद आचेवरती ग्रेव्ही छान शिजवून घेतली आहे. तर बघा, मस्त अशी आपली अंडा करी तयार झालेली आहे. त्यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं. ही जी अंडा करी आहे तुम्ही भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. अगदी भन्नाट लागते. ट्राय करून बघा एकदा, नक्कीच आवडेल. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.